300 वर्षांनी महाशिवरात्रीला शुभयोग जुळून आल्याने या राशींना होऊ शकतो मोठा धनलाभ. महादेवाच्या कृपेने होऊ शकता श्रीमंत. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील एक प्रमुख धार्मिक सण आहे. महाशिवरात्री हा सण फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला साजरा केला जातो. महाशिवरात्र हा भगवान शंकराच्या विशेष पूजाविधीसाठी महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी भाविक उपवास करून अभिषेकासह महादेवाची पूजा करतात. यावर्षी 8 मार्च 2024 रोजी महाशिवरात्र आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी अत्यंत शुभ योग निर्माण होत आहेत आणि असे अद्भुत योग तब्बल 300 वर्षांनी निर्माण होत आहेत. हिंदू पंचांगानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी 4:45 पासून संपूर्ण दिवस शिवयोग राहणार आहे. तर सोबतच सकाळी 6:45 सर्वार्थ सिद्धी योग सुरू होणार आहे. हा शुभयोग 10:45 पर्यंत असेल. महाशिवरात्रीच्या या शुभ पर्वतावर घडून येणारा असा शुभ संयोग सुमारे 300 वर्षानंतर प्रथमच घडत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांच्या बाबतीतही शुभयोग घडून येत आहे. मकर राशीमध्ये मंगळ आणि चंद्राची युती होत आहे, त्यामुळे चंद्रमंगळ योग निर्माण होत आहे. तर दुसरीकडे कुंभ राशीमध्ये शुक्र, शनी आणि सूर्याच्या युतीने त्रिग्रही योग घडून येत आहे. तर मीन राशीमध्ये राहू आणि बुधाची युती होत आहे. अशा अनेक शुभयोगांमुळे काही राशींना अत्यंत सुखाचे दिवस येऊ शकतील. त्यापैकी पहिली राशी म्हणजे मेष राशी होय. मेष राशीच्या लोकांवर भगवान शंकराची विशेष कृपा राहू शकते. अडलेली कामे चांगल्या पद्धतीने मार्गी लागू शकतात. भगवान शिवाच्या कृपेने अडकलेले पैसे परत मिळतील. त्याचप्रमाणे पैसे मिळवण्यासाठी विविध मार्ग तुम्हाला सापडू शकतील. त्याचप्रमाणे मिथुन राशीच्या लोकांसाठी सुद्धा महाशिवरात्री खूपच शुभ ठरू शकते. या राशीच्या लोकांना या काळामध्ये मोठा धनलाभ होण्याची शक्यता राहील. जर तुम्ही या काळात गुंतवणूक केली तर त्यामधून मोठा आर्थिक फायदा होऊन तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होऊ शकते. त्याचप्रमाणे सिंह राशीच्या लोकांवर सुद्धा भगवान शिवाची कृपा राहील. या काळात तुम्हाला अनेक मार्गांनी विशेष लाभ मिळू शकतील. ज्या लोकांचा स्वतःचा व्यवसाय असेल त्यांना व्यवसायातून मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. अविवाहित लोकांना या काळात चांगले लग्न प्रस्ताव येऊ शकतील. कुटुंबातील वातावरण उत्साहित राहून.